नाताळच्या सुट्टीत पर्यटकांची पावले मिनी महाबळेश्वर दापोलीकडे वळली. नाताळची सुट्टी आणि नवीन वर्ष आनंदात घालवण्यासाठी थंड हवेचे ठिकाण असलेल्या आणि मिनी महाबळेश्वर असलेल्या दापोलीचा पर्याय पर्यटकांनी निवडलाय. दापोलीच्या दिशेने अनेक पर्यटकांची पावले वळली आहेत. पर्यटकांच्या गाड्यांची लांबच लांब रांग इथे दिसून येत आहे. या जस्ट दापोली शहरात एंटर होत आहेत. पुढचे चार पाच दिवस नाताळ तसंच नवीन वर्षाचा आनंद या पर्यटकांना इथे घ्यायचा आहे आणि त्यामुळेच दापोलीतील हॉटेल्स आणि लॉज बऱ्यापैकी बुक झालेत. सध्या दापोलीतही कमालीची थंडी पडते. काही दिवसांपूर्वी दापोलीचं तापमान हे सात ते आठ अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचल्याचं सर्वांना कळलं होतं आणि लगेचच मिनी महाबळेश्वर असलेला दापोलीचा पर्याय या पर्यटकांनी निवडलाय. त्यामुळे दापोलीत पर्यटकांच्या असंख्य गाड्या आल्यामुळे वाहतुकीची कोंडी होताना दिसते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.